नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ते म्हणजे या नवीन वर्ष म्हणजे दोन हजार तेवीसमधल्या पायाभरणी आणि भूमिपूजनाच्या मुहूर्तांची या संपूर्ण वर्षामध्ये कुठल्या महिन्यात असणार आहेत पायाभरणीचे आणि भूमिपूजनाचे मुहूर्त. त्यामुळे आपण हा व्हिडिओ फेब्रुवारी महिन्यामध्ये करतोय, त्यामुळे फेब्रुवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीसमधले मुहूर्त आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत पायाभरणी आणि भूमिपूजन. अर्थात त्याकरता वेगवेगळे मुहूर्त नसतात, हा एकच मुहूर्त आपण घेतो पायाभरणीसाठी तोच आणि भूमिपूजनासाठी. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विषयातल्या नवनवीन विद्यांची माहिती, सखोल माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स माहिती तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळते. आणि हो, तुम्हालासुद्धा तुमच्या कुंडलीचं सशुल्क मार्गदर्शन तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील मंडळींचं घ्यायचं असेल तर, त्याचप्रमाणे वास्तूचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर ह्या सशुल्क मार्गदर्शनाची माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधा. चला तर मग आजच्या या भागामध्ये माहिती घेऊया दोन हजार तेवीस या नवीन वर्षातल्या भूमिपूजन आणि पायाभरणीच्या मुहूर्तांची. परंतु त्याआधी आपल्यासाठी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट, ती म्हणजे ज्योतिष कट्टाच्या वतीने सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस या तीन दिवसामध्ये अतिशय सुंदर असं कार्यशाळा आपण घेतो आहोत दत्त महाराजांच्या पवित्र स्थानात म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडीमध्ये. साधना, उपासना, मंत्रजागर आणि याचबरोबर आपण ज्योतिष विषयातल्या बेसिक अभ्यासक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. या बेसिक अभ्यासनामध्ये आपण कुंडलीतील बारा घरं म्हणजे बारा स्थानं, बारा राशी आणि नऊ ग्रह यांचं महत्त्व, यांचा अभ्यास करणार आहोत. ह्या तीन विषयांचा अत्यंत महत्त्वाचे हे तीन मुद्दे, जेणेकरून ज्योतिषशास्त्र नक्की काय असतं याचा अभ्यास करायला जी छोटीशी माहिती आपल्याला पाहिजे ती मिळू शकते. म्हणजे अशा भरगच्च कार्यक्रमाचं तीन दिवसाचं आयोजन आपल्या ज्योतिष कट्टातर्फे केलेलं आहे. वार असणारे शुक्रवार, शनिवार आणि रविवार. ज्या साधक मंडळींना या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी कार्यक्रमाची माहिती घेण्यासाठी आणि आपलं सेवा शुल्क भरण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून आपण संपर्क साधायचा आहे. आमचा फोन नंबर त्यासाठी असणार आहे nine eight nine two one five six one six three. सकाळी दहा ते दुपारी दोन, संध्याकाळी संध्याकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत आपण फोन करून संपर्क साधू शकता किंवा अगदी व्हॉट्सअपवरून सुद्धा या विषयाची माहिती घेऊ शकता. मंडळी, आमचा फोन नंबर पुन्हा एकदा सांगतो, nine eight nine two one five six one six three. सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये. मंडळी, भूमिपूजन आणि पायाभरणी हे दोन जे विषय आहेत हे वास्तुशांतीच्या मुहूर्तांपेक्षा थोडेसे वेगळे असतात.
फारच कमी वेळेला दोन्ही मुहूर्त एकाच वेळेला येतात, म्हणून आपल्याला हा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे अवश्य पायाभरणी आणि भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण वास्तुकार्य करणार असाल तर या मुहूर्तांचा आपल्याला निश्चित चांगला उपयोग होईल. सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया फेब्रुवारी महिन्यातले मुहूर्त कोणते आहेत. तर सहा, आठ, दहा, सतरा हे चार मुहूर्त फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये आलेले आहेत पायाभरणी आणि भूमिपूजनासाठी. तर मार्च दोन हजार तेवीसमधील मुहूर्त आहेत आठ आणि नऊ मार्च, दोनच मुहूर्त आहेत. एप्रिल महिन्यामध्ये मात्र मुहूर्त नाहीत. आणि मे दोन हजार तेवीसमधले मुहूर्त असणार आहेत तीन मुहूर्त आहेत, एक तारीख, एक, दहा आणि सत्तावीस मे दोन हजार तेवीस. जून दोन हजार तेवीसमधले जे मुहूर्त आहेत ते सुद्धा पुन्हा एकदा दोनच मुहूर्त आहेत, चौदा आणि पंधरा जून दोन हजार तेवीस. त्यानंतर जुलै, ऑगस्ट दोन हजार तेवीस ह्या दोनही महिन्यामध्ये भूमिपूजन आणि पायाभरणी करण्यासाठीचे मुहूर्त नाहीत. सप्टेंबर दोन हजार तेवीसमधला मुहूर्त आहे एक आणि चार सप्टेंबर. पुन्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये मुहूर्त नाहीत. तर नोव्हेंबर महिन्यामधले दोन हजार तेवीसमधले मुहूर्त असणार आहेत तीन मुहूर्त आहेत, सोळा, सतरा आणि बावीस नोव्हेंबर. आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पायाभरणी आणि भूमिपूजनासाठी पुन्हा एकदा दोन मुहूर्त आहेत, ते म्हणजे चौदा आणि पंधरा डिसेंबर. तर मंडळी, ही अगोदरच माहिती मिळाल्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे नियोजन करू शकता, म्हणून हा आवर्जून व्हिडिओ आपण वर्षाच्या सुरुवातीलाच केलेला आहे. मंडळी, तर अशी आहे आपल्या भूमिपूजन आणि पायाभरणी मुहूर्तांची माहिती. काही महत्त्वाच्या वास्तुसंबंधीतील व्हिडिओंची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा वास्तुसंदर्भातले आपण माहिती करून घेऊ शकता. तसेच मंडळी, वास्तुशांती करतेवेळी वास्तूच्या आग्नेय दिशेला जमिनीमध्ये वास्तुपुरुषाबरोबर नवग्रहांची रत्नसुद्धा जमिनीमध्ये निक्षेप केली जातात आणि अशी ओरिजिनल रत्न जमिनीमध्ये ठेवण्यासाठी आपण आमच्याकडून आमच्या कार्यालयातून मागवू इच्छित असाल तर त्यासाठी प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधा किंवा व्हॉट्सअपवरती माहिती घ्या आणि ही रत्न आपण मागवू शकता. मंडळी, परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी मूळ गुरुचरित्राचं लेखन हे सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाच्या माध्यमातून सातशे ओव्यांमध्ये केलेलं आहे. असा हा श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ आपल्या कार्यालयातर्फे ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त जयंतीच्या शुभ पर्वावर, मुहूर्तावर या ग्रंथाचं प्रकाशन केलेलं आहे. हा ग्रंथ कोणीही वाचू शकतो, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही. आणि म्हणून हा ग्रंथ जर आपल्याला हवा असेल तर भारतामध्ये कुठेही मागवण्यासाठी आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three या नंबरवर एकशे एकावन्न रुपये आपण गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर याच्यासहित संपूर्ण माहिती आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पोथी आपल्याला भारतामध्ये अगदी कुठे असाल घरपोच प्राप्त करण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच विविध देवदेवतांची मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी.
हे सुद्धा आपल्याला भारतात कुठे हवं असेल तर तीनशे एकतीस रुपये अगदी मगाशी सांगितल्याप्रमाणे गुगल पे करून मागवू शकता. तसंच मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर, शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष म्हणजे अगदी एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, तसेच स्फटिक पारद नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची असलेली यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये, वास्तूमध्ये कुबेर लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा, सिद्धी गणेश, सरस्वती अशा प्रकारच्या यंत्रांवरती कामं नियमितपणे केली जातात. अशी यंत्रांची माहितीसुद्धा आपण मागवू शकता. व्हॉट्सअप करून ती माहिती घ्या किंवा प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधून माहिती घेऊ शकता, मागवू शकता nine eight nine two one five six one six three या नंबरवरती. म्हणजे हा नंबर ना आम्ही नेहमीच थंबनेलवरती आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. अर्थात प्रत्यक्ष संपर्क करणार असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेतच संपर्क साधा. म्हणजे आजची माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. कळावे लोवाय असावा. धन्यवाद.